नमस्कार मित्रांनो, आत्ताच उसाटणे येथे भारतीय बैलगाडा संघटना विभाग मुंबई यांच्यातर्फे बैलगाडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान मथुर आणि वजीर यांची बिनजोडची शर्यत झाली आणि या शर्यतीमध्ये मथुर आणि वजीर यांनी विजय प्राप्त केलेला आहे. ही बिनजोडची शर्यत जिंकलेली आहे आणि उद्या होणार आहे सम्राट केसरीचे ओपनचे मैदान आणि या मैदानावर आपला सर्जा म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा असणार आहे आणि सर्जाचा पैरा माणिक हा बैल सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सम्राट केसरी या मैदानानंतर 4 तारखेला एक ओपनचे मैदान होत आहे आणि त्याच मैदानाविषयी आता आपण पाहणार आहोत. श्री यमाई देवी यात्रेनिमित्त मौजे आंत, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे. तर यमाई केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव आहे आणि भव्य ओपनचे मैदान हे होणार आहे. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून हे मैदान चालू होणार आहे. यामध्ये बक्षिसे पाहूया आपण कोणकोणती आहेत. प्रथम क्रमांकास 1 लाखाचे आहे आणि दुसऱ्या क्रमांकासाठी 75,000चे बक्षीस असणार आहे. तिसऱ्या क्रमांकासाठी 50,000चे आहे, चौथ्यासाठी 35 आहे, पाचव्यासाठी 25 आहे, सहाव्यासाठी 15 आहे, सातव्यासाठी 7 आहे, आठव्यासाठी 5 आहे आणि नवव्यासाठी 3 आहे. एकूण 9 बक्षिसे या मैदानावर असणार आहेत. तर हे मैदान होणार आहे 4 तारखेला. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.